साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा असं म्हटलं जातं. नुसताच गौरी गणपतीचा सण होऊन गेला, दसऱ्याचा सण येऊन ठेपलेला आहे. शेतकरी मात्र आपल्या शिवारामध्ये, आपल्या शेतामध्ये जे काही पीक आहे ते बहरलेलं पीक कापणीमध्ये आता काही दिवसानं त्यांची सुद्धा धांदल उडणार आहे. मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे तो प्लॉट कुठल्या आंध्र प्रदेशमधला नसून, कुठल्या तामिळनाडूतून नसून, हा प्लॉट आहे आपल्याच कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील भैरेश्वर या गावचा. आम्ही भैरेश्वर या गावातील आमच्या कंपनीचे, गोल्डन फ्युचर कंपनीचे डिस्ट्रीब्युटर श्री रामचंद्र दिंडे सर यांच्या शेतामध्ये मी आज उभा आहे. या शेतामध्ये त्यांनी जे काही भाताचा प्लॉट आपण बघतोय, हा भाताचा प्लॉट जो काही केलेला आहे तो अतिशय अप्रतिम असा प्लॉट आलेला आहे. मी उभा आहे माझ्या साधारण खांद्याच्या लेवलवर, हा साधारण 5 फुटा उंचीवर हे भात जे आहे ते भात आहे. अजिता नावाचा वाण जे आहे हे वाण त्यांनी केलेलं आहे. बंधून, आज बघतोय माझ्यासमोर माझ्या शेजारी रामचंद्र दिंडे साहेब आहेत. त्यांनी हा प्लॉट जो केलेला आहे तो अतिशय अप्रतिम आणि अप्रतिम असा आलेला आहे. माझ्यासमोर हे किंवा हे जे काही लावलेले आलेले जे काही तुरे जे आहे, भाताचे तुरे जे आहेत, लोंब जे आहेत, ह्या लोंबाला जर बघितलं गेलं तर एका लोंबाला किमान नाही म्हटलं 250-300 हे दाणे जे आहेत ते दाणे या ठिकाणी टपोर आता भरत आहेत. दुधाळ अवस्थेमध्ये आहेत, पण भातामध्ये कुठलाही कोंब जो आहे हा कुठलाही कोंब होल जात नसलेला 100% येत नाही. मी त्यांच्याकडून जाणून घेतो की साहेब, हे भात जे आहे हे भाताचा वाण तुम्हाला कुणी कशा पद्धतीने सांगितलं?
भाताचा वाण हा पहिला आम्ही पूर्वी आजीचा भात करत होतो.
हा.
खाण्यासाठी योग्य आहे, खाण्यासाठी योग्य आहे आणि चांगल्या प्रकारे, त्याच्यामुळे आजीचा हा वाण घेतला.
बरोबर.
त्यानंतर आजीचा भात केल्यानंतर फक्त उगवणीच्या वेळी थोडेसे नत्र या पिकासाठी आम्ही दिले.
हा.
त्याच्यानंतर आमच्या डोक्यात काय होतं, बिन लागवडीचा, बिन रासायनिक खताचा हा प्लॉट आपण तयार करायचा. आपल्या गोल्डन फ्युचरचे आवरेज प्लस व triple Grow plus हे प्रोडक्ट मी पहिल्यांदा या भातावरती फवारणी केली.
Grow plus.
साधारणतः एक महिन्यानंतर याची फवारणी केली. भात पेरणीनंतर एक महिन्यानंतर याची फवारणी झाल्यानंतर या भातामध्ये बरीचशी प्रगती जाणवून आली. भाताची उंची वगैरे वाढली व भातावर रोगराई काय आली नाही. त्यानंतर मी विचार केला की याला दुसरी लागवडसुद्धा, रासायनिक खतसुद्धा द्यायचं नाही आणि दुसरं रासायनिक खत न देता आपली दुसरी फवारणी घेतल्यानंतर, पोटरीच्या वेळी दुसरी फवारणी घेतल्यानंतर त्याचा रिझल्ट हा तुमच्यासमोर आहे.
अतिशय कमी प्रतीचं असणारं, उच्च प्रतीचं किंवा मध्यम प्रतीचं या जमिनीची प्रत जी आहे ही प्रत अतिशय हलक्या प्रतीची ही प्रत बघितली तरी देखील या हलक्या प्रतीच्या जमिनीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं कुठल्या प्रकारचं रासायनिक, जास्तीत जास्त रासायनिक खत न वापरता हे आपल्या गोल्डन फ्युचरचं बायोकृषी ज्या प्रोडक्ट वापरलं, बायोचं प्रोडक्ट जे वापरलेलं आहे त्या बायोच्या प्रोडक्टला आलेला हा अतिशय जबरदस्त असा सुंदर असा रिझल्ट आहे. शेतकरी बांधवांनो, की हे प्रोडक्ट रासायनिक आपल्या शेतामध्ये रासायनिक खत वापरल्यानंतरच काही जास्त उत्पादन मिळतंय असं नाही, तर आपल्या कंपनीचे ही सेंद्रिय जैविक असणारी जी काही प्रोडक्ट जी आहेत ही प्रोडक्ट जरी वापरली तरी जमिनीची प्रत जी आहे हलकी जरी असली तरी चांगल्या पद्धतीने जमिनीची प्रत सुधारते आणि त्याच्याशिवाय ज्या येणारं उत्पादन जे आहे हे उत्पादनसुद्धा दर्जेदार मिळतं. हा या प्लॉटवरून आपल्याला तशा पद्धतीचा हा चांगला आदर्श नमुना जो आहे हा नमुना आपल्याला पाहावयास मिळतो. धन्यवाद.